आज आपण बरेच दिवस टिकणारी तसेच जेवणाची चव वाढवणारी आणि सोलापुरी पद्धतीने शेंगदाण्याची चटणी करणार आहोत. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बाऊल इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे बघा असे लालसर रंगाचे जर जाड असे भेटले शेंगदाणे तर नक्कीच हे वापरा. आता सर्वात अगोदर हे शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजताना नेहमी एक काळजी घ्यायची, गॅस मोठा ठेवायचा नाही. छान बारीक गॅसवर तव्यावर हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तुम्ही कढईत भाजले तरी चालेल, पण गॅस एकदम स्लोच ठेवायचा आणि अधूनमधून सारखं ह्याला हलवून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या चव बाजूने शेंगदाणा अगदी व्यवस्थित भाजला जाईल. आता तुमच्या लक्षात आलं असेल, जेव्हा आपण मोठा गॅस ठेवतो तेव्हा शेंगदाण्याला असे पटापट चटके पडतात, पण आतून तो शेंगदाणा कच्चा असतो. तर बारीक गॅसवर छान असे खमंग भाजल्यामुळे काय होतं, चटणीला देखील खमंगपणा येतो आणि चटणी खूप दिवस टिकते. तर अशा प्रकारे बघा आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता छान असे बारीक गॅसवर आपले शेंगदाणे भाजून होत आहेत. अजून थोडा वेळ तर थोडा थोडा वेळ थांबायचं, जेणेकरून शेंगदाणे असे फुटून छान खमंग भाजले जातात. तर खूप साधी सोपी पद्धत आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपण काढून घेतलेत. त्यामध्ये 1.5 चमचा इतकं लाल तिखट, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा इतकं जिरं घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा इतके हळद देखील घालायची आहे. चवीला तर एवढी भन्नाट होते ही चटणी आणि खूप दिवस टिकते. जर भाजी काही नसेल किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर ह्या चटणीबरोबर तुम्ही नक्कीच 2 चपात्या खाताल, एवढी सुंदर अशी चटणी होते ही. आता आपण मिक्सरचं जे बटन असतं ते उलट्या साईडला फिरवून घेतलं आहे बघा. त्यामुळे काय होतं, एकसारखं असा चटणी तयार होते. तर आता तव्यामध्ये 1 चमचाभर इतकं तेल घातलेलं आहे. जेवढी चटणी त्याच्यानुसार तेल कमी जास्त करायचं. आता एक वाटीला 1 चमचा तेल पुरेसं आहे. आता यामध्ये आपण ही वाटलेली चटणी काढून घ्यायची आहे. छान अशी बारीक गॅसवरच परतायची आहे. आता तव्यामध्ये जेव्हा आपण तेल टाकतो ना, अगदी थोडंसं गरम झाल्यानंतर लगेच चटणी टाकायची आणि बारीक गॅसवरच छान अशी परतून घ्यायची. आता जेव्हा सुरुवातीला आपण चटणी ही परतत असतो तेव्हा अशी चिकट होते, उलातनाला लागते किंवा असं गोळ्यासारखी होते, परंतु जसं जसं आपण परतत राहू ना तशी तशी ती सुटसुटीत होत जाते. तर अशा प्रकारे पटकन गॅस बंद करायचा नाही, बारीक गॅसवर एक 5 मिनटं तरी ही चटणी छान अशी परतून घ्यायची.
पूर्ण अशी मोकळी मोकळी झाली पाहिजे. तर अशा प्रकारे शेंगदाण्याची चटणी खरंच करून बघा, खूप सुंदर होते. आता तुम्ही पाहू शकाल छान अशी मोकळी मोकळी चटणी झाली आहे बघा. तुम्ही असं तेलामध्ये न परतता जर डायरेक्ट अशी वाटून ठेवली तरी खूप दिवस टिकते ती आणि छान लागते चटणी. तर तसं देखील करून बघा. तर तेव्हा काय करायचं, आपण लसणाचं थोडं प्रमाण कमी घालायचं आणि ह्याच्यापेक्षाही बारीक आपण चटणी वाटून घ्यायची. तसं केल्याने छान चटणी टिकते खूप दिवस. तर अशा प्रकारे अतिशय सुंदर अशी सुटसुटीत आणि चवीला एकदम छान अशी चविष्ट चटणी आपली तयार झालेली आहे. तर ही शेंगदाण्याची चटणी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. तसेच चटणी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही केलेली चटणी कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ह्या चटणीविषयी काही शंका असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याची उत्तरं नक्कीच तुम्हाला सांगेल. Thank you.